बाळासाहेबांच्या स्मारकाचा नवा वाद उफाळून येतोय. शिंदे ठाकरे यांच्यामध्ये शाब्दिक कलगीतुरा सुरू आहे. बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांनी स्मारकामध्ये येऊ नये असं वक्तव्य Uddhav Thackeray यांच्याकडून करण्यात आलं. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालंय. यानिमित्त Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषदेत बाळासाहेबांचे विचार सोडणाऱ्यांना स्मारकामध्ये येऊ नये असं म्हटलं होतं. त्यांच्या विधानावरून आता शिवसेना आणि ठाकरे गटांच्या नेत्यांचा शाब्दिक वादाला सुरुवात झाली आहे. Uddhav Thackeray यांनीच बाळासाहेबांचे विचार सोडलेत, त्यांना अध्यक्ष राहण्याचा नैतिक अधिकार नाही असा टोला शिंदे यांनी लगावला असून संजय शिरसाट यांनीही ठाकरे गटावर टीका केली आहे.
ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेले नाहीत ते सगळे आज सुद्धा येऊ शकतात. बघा, आधी पहिली गोष्ट सांगू का, आता टप्पा दोनचा अजून आता टेंडर निघतील, त्याच्यानंतर सगळे डिझाईन वगैरे आमचं फायनलाइज झाल्यानंतर टेंडरमध्ये जी लोक येतील त्यांच्या माध्यमातून याची सजावट होईल. त्याच्यामुळे आता कोणाकडनं व्हावं काय व्हावं ह्या गोष्टी अजून थोड्या लांबच्या आहेत, पण पण मला असं वाटतं ती तारीख जशी जवळ येईल तेव्हा ठरवलं जाईल.
राष्ट्रीय स्तरावरचं स्मारक आहे, त्यामुळे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी.
त्यावेळेला जे पंतप्रधान असतील ते कदाचित येऊ शकतील.
की ज्या बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले त्यांना या कार्यक्रमाला बोलावणार नाही. अरे कार्यक्रम कुणाचा आहे? स्मारक बाळासाहेबांचं कोण बांधतंय? आम्ही सरकार बांधतोय. कुणाच्या मालकीचं ते स्मारक नाही, ही लोकांची प्रॉपर्टी आहे. बाळासाहेब हे लोकांच्यातले नेतृत्व आहेत, लोकाभिमुख नेते आहेत होते, आणि म्हणून ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ते तर लागू कोणाला होतं? दोन हजार एकोणीस ला बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले? कोण Congress च्या मांडीवर जाऊन बसलं? कोण स्वतःच्या स्वार्थासाठी मुख्यमंत्री पदासाठी आपल्या बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले? त्यामुळे त्यांना हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
ठाकरे यांच्या विधानानंतर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनीही ठाकरेंना खडे बोल सुनावलेत. संजय शिरसाट म्हणतायत, बाळासाहेबांच्या स्मारकाची मूळ कल्पना ही आमची आहे. Devendra Fadnavis आंनी ट्रस्टला जागा देऊन मोठं काम केलंय. शिंदेनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये स्मारकाला गती दिली. उबाठाच्या नेत्यांनी स्मारकाला उशीर केल्यामुळे खरं तर माफी मागायला हवी. बाळासाहेबांचे विचार कुणाकडे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आता सोबतचे लोकही उबाठांना सोडून जात आहेत. त्यांच्यासोबत कुणीही नाही, त्यांना एकटंच जावं लागेल. अशा लोकांनी स्मारकामध्ये येण्यापासून आम्हाला अडवू नये.
बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होणार आहे. संपूर्ण स्मारकाचं लोकार्पण तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्याचं नियोजन आहे. बाळासाहेबांनी नेहमी मैदानातील लढाई लढली, म्हणूनच त्यांनी कपाटात राहणारे आत्मचरित्र लिहिलं नाही. मात्र त्यांच्या स्मारकाच्या निमित्ताने त्यांच्याच विचारांना मानणारं राजकीय पक्ष श्रेयाची लढाई लढण्याच्या तयारीत आहे. Bureau report, Jai Maharashtra.